I U I म्हणजे सगळ्यांना माहिती आहे की आपण सिमेन प्रिपेअर करतो आणि तो आपण गर्भाशयामध्ये चांगला सिमेन सॅम्पल सोडतो. आज आपण मित्रांनो मैत्रिणींनो I U I exactly तुम्ही जेव्हा सॅम्पल देता त्याच्यानंतर काय होतं हे आपण बघू. पेशंटचं ज्याला I U I म्हणतात, I U I sample आलेला आहे. तुम्ही बघू शकता हे सिमेन सॅम्पल आहे ज्याला आपण धातू म्हणतो. हा धातू आपण I U I साठी चांगला करणार आहोत, ज्याचे जेणेकरून जे चांगले शुक्रजंतू आहेत, जे पुढे जाणारे शुक्रजंतू आहेत ते आपण वेगळे करणार आहोत. ही टेस्ट ट्यूब आहे, ही ऑलरेडी आपण आपण हात धुवून स्टेरिलाइज घेऊन आलेलो आहोत. या टेस्ट ट्यूबमध्ये आपण ते सिमेन सॅम्पल घेणार आहोत. हे सिमेन सॅम्पल घेताना लक्षात घ्या की आपण त्याच्यासाठी दोन तपासण्या करणार आहोत. दोन तपासण्या म्हणजे हे मायक्रोपिपेट आहे ज्याच्यातनं आपण तो धातू घेऊन तो धातू पहिल्यांदा त्याची मोटिलिटी ओरिजिनल काय आहे, धातूमध्ये ओरिजिनल काय आहे ते आपण चेक करणार आहोत. त्याच्या आधी मी हा धातू घेत आहे. हा धातू घेऊन आपण टेस्ट ट्यूबमध्ये वॉर्मसाठी ठेवणार आहोत. वॉर्मिंग का? कारण का आपलं टेम्परेचर हे थर्टी सेवन डिग्री असतं शरीरामधलं, त्यामुळे थर्टी सेवन डिग्रीला ॲक्च्युअल धातूचं प्रमाण काय हे आपल्याला कळेल. हा धातू आपण घेतलेला आहे आणि तो आता आपण वॉर्मिंगसाठी ठेवू. त्याच पद्धतीने आत्ताच्या धातूमध्ये किती पद्धतीचे शुक्रजंतू आहेत आणि ते कुठल्या क्वालिटीचे आहेत हे चेकिंगला आपण हे मॅक्लर चेंबरवरती घेत आहोत. हे मॅक्लर चेंबर आहे, मी तुम्हाला दाखवतो. त्याच्यामध्ये आपण हे घेऊ आणि हे आपण तपासणार आहोत. हे मॅक्लर चेंबरमध्ये आपल्याला हे कळून येईल की धातूमध्ये किती स्पर्म्स आहेत, किती स्पर्म मोटिलिटी आहे आणि मॉर्फॉलॉजी. हा कंपाऊंड मायक्रोस्कोप आहे, ह्याच्यामध्ये आपण ते बघणार आहोत. हा आता हा सिमेन प्रिपरेशन मीडिया आहे ज्याच्यामध्ये आपण धातू बनवणार आहोत. तुम्ही बघितलं असेल की ही टेस्ट ट्यूबमध्ये धातू आहे आणि हा धातू बनवण्याचा मीडिया आहे. हा मीडिया घेतल्यानंतर आपण एक काम करणार आहोत, ते म्हणजे दोन्ही ह्या गोष्टी आपण मिक्स करतो, जेणेकरून तुमच्या धातूमध्ये तो जो मीडिया आहे तो मिक्स केला जाईल आणि त्या पद्धतीने तुमचे चांगले धातूचे शुक्रजंतू हे वेगळे करण्यात येईल. जसं आता आपण बघितलं की तो आपण मीडिया टाकला, मीडिया टाकल्यानंतर आपण ते सेंट्रिफ्यूगला लावलंय, त्याच्यातनं चांगले धातू आणि वाईट धातू हा वेगवेगळा होईल आणि जो चांगला धातू तयार होईल तो आपण हे I U I catheter असतो. तुम्ही जर बघितलं तर ह्याला बिलकुल पेन होत नाही, कारण का ह्याचे जेवढा जेवढी जाडी आहे ती आपल्या जे गर्भाशयाचं जे तोंड असतं त्याच्यातनं हा कॅथेटर एवढाच भाग आतमध्ये जातो आणि जो प्रिपेअर केलेला सिमेन सॅम्पल आहे ते आपण इथे बनवून ते गर्भाशयाच्या आतमध्ये सोडलं जातं आणि त्या प्रोसिजरला आपण I U I म्हणतो. हा I U आयचा कॅथेटर असतो, हा डिस्पोजेबल असतो.
याला परत रियूज करता येत नाही, त्यामुळे हा वन पेशंट वन कॅथेटर आपण वापरतो. हे I U आयचं प्रिपेड सॅम्पल आहे. तुम्ही जर बघितलं तर खाली ज्याच्या आपल्याला डेड स्पर्म्स दिसतात, जे not will not be required for I U I insemination. जे चांगले शुक्रजंतू आहेत ते या मीडियामध्ये येतात आणि ते शुक्रजंतू घेऊन आम्ही I U I साठी वापरतो. तुम्ही जर बघितलं तर खालच्या ह्याला एक तुम्हाला पांढऱ्या कलरमध्ये दिसेल, तिथे जे शुक्रजंतू आहेत ते जड आहेत, ते चांगले मोठाले नाही आहेत. जे मोठे चांगले स्पर्म्स आहेत ते या मीडियामध्ये आलेले आहेत आणि हे मीडिया घेऊन आपण I U I साठी वापरणार आहोत. I U आयच्या कॅन्युलाबद्दल आधीच आपण बोललोय. आता फक्त एवढा मीडिया घेऊन आपण I U I करणार आहोत आणि I U I हा डे केअर प्रोसिजर असल्यामुळे पेशंट हे लगेच दोन ते तीन तासामध्ये घरी जाईल.